संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, दिले तातडीने आदेश. सोळा मे शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली बातमी पहा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यामध्ये घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत, परंतु महायुती सरकार त्यासाठी सक्षम नसल्याचे दिसून येत आहे. मान्सूनमुळे निवडणुका घेण्यात अडचण येऊ शकते असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मुसळधार पाऊस असेल अशा ठिकाणच्या निवडणुका पंधरा ते वीस दिवस लांबणीवर टाकाव्या लागू शकतात आणि त्यासाठी निवडणूक आयोगाकडे एक्सटेन्शन मागितले जाईल असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. पुणे येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना आगामी निवडणुकांबाबत भाष्य केले. पुढील बातमी पहा. राज्यातील त्र्याण्णव लाखांहून अधिक शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जूनमध्ये मिळण्याची शक्यता आहे. पीएम किसान मधील नवी नोंदणी आणि आधीच्या नोंदणीतील अडचणी दूर करण्यासाठी कृषी विभागाने गाव पातळीवर घेतलेल्या मोहिमांना चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे गेल्या हप्त्याच्या तुलनेत यंदा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या वाढणार आहे. पुढील बातमी पहा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून आयोजित करण्यात आलेल्या इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल तेरा मे रोजी जाहीर झाला. यामध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एटीकेटी परीक्षा घेण्यात येणार आहे. यामुळे या विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी आणि अकरावी मध्ये प्रवेश घेण्यासाठी एक संधी देण्यात आली आहे. ही पुरवणी परीक्षा चोवीस मे ते सतरा जून दरम्यान घेतली जाणार आहे. पुढील बातमी पहा. एसटीची लालपरी आता स्मार्ट होणार आहे. एसटी मध्ये नव्या स्मार्ट बसेसचा समावेश केला जाणार आहे. त्या बसेसमध्ये प्रवाशांच्या सुरक्षित प्रवासासाठी अद्ययावत यंत्रणा असणार आहे. चोऱ्या रोखण्यासाठी बस लॉक सिस्टीम असेल, तसेच ए आय कॅमेरे, G P S, L E D T V, WiFi आणि चालकांची तडीराम चाचणी करण्यासाठी ब्रेथ अनालायझरही असणार आहे. भविष्यात एसटीच्या प्रवाशांना सुरक्षित प्रवासाबरोबरच वक्तशीर बस सेवा देण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज असलेली एसटीच्या स्मार्ट बसेस घेण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. पुढील बातमी पहा. नैऋत्य मोसमी वारे बंगालच्या उपसागरात दाखल झाल्यानंतर त्याची वाटचाल सुरू असून सत्तावीस मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होणे अपेक्षित आहे. एकतीस मे पर्यंत महाराष्ट्रासह मुंबईमध्ये गडगडाटी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या चौदा जिल्ह्यात वळवाच्या पावसाचा प्रभाव अधिक असण्याची शक्यता जाणवते. आजपासून पुढील पंधरा दिवस म्हणजे एकतीस मे पर्यंत म्हणजेच मान्सून केरळात दाखल होईपर्यंत मुंबईसह कोकण व संपूर्ण महाराष्ट्रात भाग बदलत दिवसागणिक मान्सूनपूर्व विजा, वारा, वादळासहित केवळ मान्सूनपूर्व वळवाच्या गडगडाटी पावसाची शक्यता जाणवते, असा अंदाज हवामान तज्ज्ञ माणिकराव खुडे यांनी दिला आहे.